नमस्कार मित्रांनो, मी RR Chande आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, व्हॉट्सअपवर नुकतंच नवीन update आलेलं आहे. त्या अपडेटचं नाव आहे पोल. याद्वारे आपण एखाद्या विषयाचे मत जाणून घेऊ शकतो. याच्या एखाद्या विषयावर आपण इथे मतदानसुद्धा घेऊ शकतो किंवा पसंतीक्रम इथे ठरवू शकतो. आता हे प्रत्यक्ष याचा वापर कसा करायचा हे आपण इथे जाणून घ्यायचं आहे. याकरता आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवर जायचं आहे. आता मी मग व्हॉट्सअप ग्रुपवर गेलो बघा, आणि व्हॉट्सअप ग्रुपवर गेल्यानंतर इथे मला आता इथे पोल तयार करायचा आहे. मी एखाद्याचं व्हॉट्सअप निवडतो. बघा, मी आता इथे व्हॉट्सअप निवडलेला आहे आणि इथे जिथे मेसेज टाईप करतो त्याच्या बाजूला बघा इथे पिन दिलेला आहे, त्या पिनवर क्लिक करायचं आहे आणि सर्वात खाली आल्यानंतर आपल्याला इथे पोलचा जो पर्याय दिसते कॉन्टॅक्टच्या उजव्या बाजूला बघा, त्यावर क्लिक करा आणि त्यावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे क्रिएट पोल म्हणून आलेला आहे. आता इथे बघा, म्हणजे आस्क क्वेश्चन आहे दिला आहे, म्हणजे प्रश्न विचारा. आता समजा आता हे कसं जास्तीत जास्त ग्रुपवर वापरण्याकरता हा पोल अतिशय महत्त्वाचा आहे, अतिशय उपयुक्त आहे. आता मला इथे कसं आता हा माझा मित्रांचा ग्रुप आहे असं समजतो आणि मला इथे कसं गेट टुगेदर कुठे घ्यायचं आहे, गेट टुगेदर कुठे घ्यायचं आहे असा प्रश्न मला सर्वांना विचारायचा आहे. बघा इथे मी टाईप करतो गेट टुगेदर कुठे घ्यायचं आहे. आता बघा, आता मी हे प्रश्न टाईप केला आणि इथे गेट टुगेदर कुठे घ्यायचं असं आहे. आता इथं मी प्रश्न टाईप केला. आता मला माझ्या ग्रुपमधील या मित्रांचा ग्रुप आहे किंवा फॅमिली ग्रुप आहे, तर मला आता इतरांचे मत जाणून घ्यायचे आहे, कोणते कोणते म्हणजे कोणत्या स्थळाला जास्त पसंती आहे. आता इथं बघा पर्याय दिलेले आहे. आता मी पर्यायामध्ये टाईप करतो नाशिक, त्यानंतर इथे शेगाव आणि शेगाव, इथे नागपूर आणि अशा प्रकारे मी इथे पर्याय टाईप केले. आता बघा इथे पर्याय टाईप केल्यानंतर इथे खालतं बघा इथे हिरवं जे एक डबा दिसतो हिरवा, त्याच्यामध्ये चिन्ह आहे ॲरोचं, त्या ॲरोवर समजा आपण आता क्लिक केलं आणि ह्या पोल मी ह्या ग्रुपवर सेंड केला. आता हे ग्रुपच आहे समजा आणि इथे बघा इथं गेट टुगेदर कुठे घ्यायचं आहे, इथे नाशिक, शेगाव, नागपूर. आता इथे मतदान करणारे मतदान करतील. बघा इथे समजा आता असे इथे मतदान झालेले आहे. आता इथे तुम्ही क्लिक करून इथे तुमचे जे मित्र आहेत किंवा नातेवाईक आहे किंवा फॅमिली ग्रुप आहे तर फॅमिली मेंबर आहे ते इथे टिकमार्क करू शकता त्यांचा पसंतीक्रम. आणि आपल्याला व्ह्यू वोटवर जाऊन इथे बघा इथे वोटसुद्धा असे चेक करता येते. मित्रांनो, अतिशय उपयुक्त आहे. समजा तुम्ही शिक्षक असाल तर तुमच्या जे पालकांचे ग्रुप असेल, व्हॉट्सअप ग्रुप असेल, तिथे तुम्हाला एखाद्या प्रश्नावर पालकांचं मत जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही असा पोल तयार करू शकता. विद्यार्थ्यांचं समजा तुम्हाला वर्गनायक निवडायचा असेल असं तुम्ही मत घेऊ शकता. फॅमिली ग्रुपवर सुद्धा इतर गोष्टीवर चर्चा करण्यासाठी समजा तुमचे फॅमिली मेंबर दूर दूर राहत असेल, त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप असेल, तिथेसुद्धा तुम्ही मत जाणून घेण्याकरता हा पोलचा वापर करू शकता. अतिशय सुंदर असं हे आपल्याला नवीन असा पर्याय दिलेला आहे, त्याचा तुम्ही वापर करा. आणि मित्रांनो, अतिशय चांगलं, मला तर खूपच आवडला आहे. मी आमच्या मित्रांचे मत जाणून घेण्याकरता किंवा इतर गोष्टी माहीत करून घेण्याकरता किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्याकरता अशा प्रकारे पोल तयार करतो आणि मित्रांना पाठवतो. त्यावर मित्र आपल्याला जेव्हा त्यांना वेळ मिळेल त्यावर तिथे उत्तर देत असतात. तर मित्रांनो, अतिशय सुंदरसा असं एक ट्रिक्स आहे, आपल्याला नवीन अशी update आहे. या updateचा तुम्ही सर्वच उपयोग घ्या. धन्यवाद.